शेतकरी आक्रोश मोर्चा निघालेला आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढला आहे. या मोर्चाला शिवनेरी येथून बुधवारी 27 डिसेंबर रोजी सुरुवात झाली आहे. दिवसभरात 8 गावांमध्ये हा शेतकरी आक्रोश मोर्चा पोहोचला. खेड तालुक्यात या मोर्चाला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आज सायंकाळी राजगुरुनगर या ठिकाणी भव्य सभा झाली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी शासनावर जोरदार हल्ला चढवला. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या पहिल्या दिवसाचा शेवट चाकण येथील मशाल मोर्चाने झाला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्यासह चाकणकर नागरिक खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा पुढे केंदूर या ठिकाणी गेला. राजगुरुनगर आणि चाकणमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खेड तालुक्यातील स्थानिक पदाधिकारी काय म्हणाले पाहूया.
भाव त्या ठिकाणी मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थानं हा आक्रोश मोर्चा निघाला आणि हा आक्रोश मोर्चा आता राजगुरुनगरमध्ये दाखल होत असताना आपण सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला.
हा केशर कष्टकरी, हा शेतकरी हा पिसलेला आहे आणि संकटाने घेरलेला आहे. कारण आज पेट्रोल डिझेलची भाववाढ आकाशाला भिडलेली आहे, तर आज सिलेंडर.
शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार भाव नाही, कांद्या थांबवलेले दुधा प्रश्न आहे. मी MAHARASHTRA च्या इतर प्रश्नावर बोलणार नाही, जर बोलायला लागलो तर या MAHARASHTRA मध्ये शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होतात. परंतु मला खेड तालुक्याबद्दल बोलायचंय. आणि कोल्हे साहेबांना धन्यवाद देणार आहे. तुम्ही जो आक्रोश मोर्चा चालू केला आणि तुमच्या काही नेत्यांना मिरची लागली, त्यांना भीती वाटली की आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात आक्रोश मोर्चा गावागावातला शेतकरी जागृत झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी एकदा मनात आणलं तर राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं काय करेल ही MAHARASHTRA ची जनता योग्य वेळेस सांगेल. पवार साहेबांच्या जे नादी लागले त्याचे काय झाले तुम्ही तुमची चिंता करा. डॉक्टर अमोल कोल्हेंना तर आम्ही निवडूनच आणणार आहे.
आदरणीय अशोकरावजी मोहोळांचा फक्त बेबनाव आणि बदनामी करून त्यांचा अपप्रचार करून त्यांचा पराभव करणाऱ्या खासदाराला 2019च्या निवडणुकीमध्ये आदरणीय अमोल रामसिंग कोल्हेंनी खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची जागा दाखवून दिली. खेड तालुक्याच्या लोकांना फसवण्यात आलं की मी एक अशी एक ब्लूप्रिंट तयार करणार आहे. आम्ही 15 वर्ष वाट पाहिली, परंतु खेड तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारची ब्लूप्रिंट या खेड तालुक्यातील कोणत्याही जनतेला मिळालेली नाही. किती शक्ती लावा, किती युक्ती लावा, किती बदनामी करा, परंतु जनतेच्या मनामधला खासदार आम्ही पाहिलेला आणि आम्ही निवडलेला आहे. आज अख्खी संसद गाजवणारा आणि भारतामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नाव गाजवणारा खासदार जर का कोणी असेल तर तो डॉक्टर रामसिंग कोल्हेच आहे आणि कायमस्वरूपी राहणार आहे. एवढंच बोलून.
ज्यांनी खरं तर उपस्थिती लावून एक फार मोठं म्हणजे कुसुमाग्रजांची जी कविता पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, तशा पद्धतीनं जी लढण्याचे बळ आणि ताकद दिली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष केंद्र सरकारच्या एका निर्णयाने 7 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान केलंय ते 1200 कोटी रुपयांचं नुकसान केलंय. जे कोणी विकासासाठी तिकडे गेले म्हणत असतील त्यांनी सांगावं, छत्रपतींच्या MAHARASHTRAत छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये एवढी हिंमत उरली नाही का केंद्र सरकारच्या नजरेला नजर भिडवून विचारण्याची की आमच्या शेतकऱ्यांचं 1200 कोटी रुपयाचं नुकसान का करता, निर्यात बंदी आधी उठवा. दुर्दैव आहे ही ताकद उरली नाही. कारण जेव्हा लाचारीनं पाय धरण्याची मानसिकता होते तेव्हा नजरेला नजर मिळवण्याची हिंमत राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे. MAHARASHTRAचा आजच्या घडीचा इतिहास लिहिला जाईल. इम्रान भाई जेव्हा 5, 10, 15 वर्षानंतर जेव्हा सांगितलं जाईल की 2023 2024 मध्ये नेमकं काय घडलं होतं, MAHARASHTRAतल्या माता भगिनींनी, MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांनी, MAHARASHTRAतल्या तरुणांनी नेमका कोणता पर्याय निवडला होता, MAHARASHTRAतल्या माता भगिनींसमोर, MAHARASHTRAतल्या तरुणींसमोर, MAHARASHTRAतल्या तरुणांसमोर, MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांसमोर, MAHARASHTRAतल्या मतदारासमोर दोन पर्याय होते. समोर थेट स्वार्थ बघायचा, समोर थेट स्वार्थ बघायचा, फायदा बघायचा आणि मान झुकवून शरण जायचं की ताठ मानेनं तत्वांसाठी निधड्या छातीनं लढायचं, हा पर्याय निवडायचा. आणि या दोन पैकी कोणता पर्याय निवडायचा हे तुम्हाला आत्ता ठरवायचं आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे उदाहरण दिलं. कारण जर मांडलिकत्व पत्करलं तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. म्हणून आता MAHARASHTRAतलं एवढं सर्व शक्तिमान सरकार आहे, एवढं मोठं सरकार आहे, एवढी मोठी मेजॉरिटी आहे, एकाही मंत्र्याला आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदी उठवा असं 7 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत सांगता आलं नाही. म्हणजे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी काय मागणी केली होती संसदेत, कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं हे केंद्र सरकारला गदारोळ वाटतो आणि म्हणून आमचं निलंबन करण्यात आलं आणि म्हणून आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, हा माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा आक्रोश घेऊन हा आक्रोश केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण, मी सांगेन की महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीव तोडून या संघर्षाला खांद्याला खांदा लावून, म्हणजे जुन्नरमध्ये सत्यशील दादा असतील, आपले तुषार भाऊ असतील, आंबेगावमध्ये आमचे सुरेश भाऊ असतील, देवदत्तजी निकम असतील, राजारामजी बाणखेले असतील, आता इथून अशोकराव खांडेभराड असतील, बाबाजी शेठ असतील, हिरामन अण्णा असतील, प्रमोदजी गोतारणे असतील, सगळेच मान्यवर हे ज्या ताकदीनं समोर येत आहेत, ही जी वज्रमूठ आवळली जाते, ही वज्रमूठ शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणाईच्या, महिलांच्या हितासाठी असेल हा विश्वास व्यक्त करतो. कोणीतरी बोलता बोलता आमच्या विकास लवांडेंनीच मोहिते पाटलांचा उल्लेख केला आणि चर्रकन डोळ्यासमोरून एक प्रसंग तरळून गेला. म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी मालिका करत असताना जयंत पाटील साहेब हा फार हृदय प्रसंग होता आणि याच्यावर अनेक म्हणजे सोशल मीडियावर असेल, युट्यूबवर असेल, मालिकेवर असेल, अनेकांनी वारंवार हा प्रसंग पाहिलाय बाबाजी शेठ. म्हणजे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात फितुरी करण्यासाठी ज्या काही कारभारी मंडळी, ती सगळी कारभारी मंडळी मोहिते पाटलांना म्हणजे हंबीरराव मोहित्यांना, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना फितवण्यासाठी गेली. स्वार्थ समोर दिसत होता, स्वार्थाविषयी सांगितलं जात होतं, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना सांगितलं जात होतं, कारभारी मंडळींकडून सांगितलं जात होतं, पण हंबीरराव मोहित्यांनी बाजू घेतली ती इमानाची घेतली, कारण हंबीरराव मोहित्यांचं इमान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं इमान हे रयतेच्या कल्याणाशी बांधलेलं होतं. इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हणतात आणि खेड तालुक्यात बोलताना या इतिहासाच्या पुनरावृत्तीची अपेक्षा ही अनेकांना आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा आपण विचार करतो, त्यांचं रक्त आपल्या धमन्यात सळसळतंय, त्यांचे विचार घेऊन पुढे जाणारे आपण मावळे आहोत. तर दिल्लीच्या दरबारात उभे असताना छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नक्कीच हा पेच प्रसंग असणार आहे, कारण औरंगजेबाचं असं म्हणणं होतं, दिल्लीश्वराचं असं म्हणणं होतं. आता अनेकांना साक्षात्कार व्हायला लागले की दिल्लीश्वर सर्व शक्तिमान आहेत. 17व्या शतकात सुद्धा तेव्हाचे जे दिल्लीश्वर होते ते सर्व शक्तिमान आहेत असंच लोकांना वाटत होतं. आणि तेव्हा औरंगजेबाच्या मनात भावना होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी जर दख्खनची सुभेदारी स्वीकारली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं, मी फार जबाबदारीने ही विधानं करतोय, कारण या पुढच्या काळामध्ये हे का महत्वाचं आहे तेही तुम्हाला सांगतो. औरंगजेबाच्या मनात होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं तर त्यांना दख्खनची सुभेदारी द्यायची. माझ्या बंधू भगिनींनो, दख्खनची जो सुभा होता मोगल साम्राज्याचा, तो एवढ्याशा चिमुकल्या स्वराज्याच्या कितीतरी पट मोठा होता. त्याचं आर्थिक ऐश्वर कितीतरी पटीनं जास्त होतं. त्याच्यामध्ये लढाया फारशा कराव्या लागणार नव्हत्या, त्याच्यामध्ये संघर्षाचा विषय नव्हता. ऐशो आरामात थेट स्वार्थ, थेट फायदा हा दिसत होता. पण अट काय होती? औरंगजेबाचं मांडलिकत्व पत्करायची, दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करण्यापेक्षा थेट फायदा बघून जे स्वराज्य एवढीच होतं, त्यासाठी तत्वांच्या पाठीशी उभं राहणं छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करलं. त्यासाठी संघर्षाची वाट छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करली आणि म्हणून आज 350 वर्षांनंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं जातं. हे एवढं आवर्जून तुम्हाला सांगण्याचं कारण हे, कारण 5
सी वोटर नावाचा एक सर्वे करणारी एजन्सी आहे, त्यांनी आकडेवारी आता प्रदर्शित केलेली आहे. किती जागा मिळणार म्हणून सांगितलं सी वोटरने? 28-29 जागा विरोधी पक्षाला, काही सत्तारूढ पक्षाला किती 19 वगैरे काहीतरी जागा, असं काहीतरी झालं. हे आजची ही परिस्थिती आहे, आजची मानसिकता ही आहे. अजून शरद पवार साहेब घराच्या बाहेर निघालेले नाहीत, उद्धव ठाकरे घराच्या बाहेर निघालेले नाहीत, ती आता परिस्थिती ही आहे. ज्यावेळी वज्रमुठीच्या सभा MAHARASHTRA त सुरू होतील आणि हे काँग्रेसचे नेते आणि हे दोन्ही नेते एकत्रितपणाने MAHARASHTRAत फिरायला लागतील, त्यावेळी सगळा MAHARASHTRA ढवळून निघेल आणि पुन्हा एकदा जनमत जागं होईल आणि या महाविकास आघाडीच्या बाबतीत पुन्हा न्याय देण्याचं धोरण MAHARASHTRAतली जनता ठेवेल. कारण हे सगळे शेतकरी आक्रोश मोर्चाचे प्रश्न सध्याचं सरकार सोडवण्यासाठी सपशेल अयशस्वी झालेला आहे आणि म्हणून लोक संघटितपणाने अमोल कोल्हे साहेब तुमच्या बरोबर आज आहे. आज मला खंत वाटते की दिलीपराव मोहितेंनी आज आमचं व्यासपीठ सोडलेलं आहे. आज आमच्या व्यासपीठावर ते नाही, त्याचं मला मनापासून दुःख वाटतं.
माणसाच्या आयुष्यात असे प्रश्न असतात, प्रसंग असतात की ज्यावेळी त्यांनी ठामपणा दाखवण्याची गरज असते. आणि जिथे ससे होलपट होत होती ती ससे होलपट होणार नाही अशी संधी असताना पुन्हा ससे होलपटीला तिथंच दाखल जर झाले असतील तर परमेश्वरच त्यांना वाचवू शकतो असं मला वाटतं. माझी त्यांना पूर्ण सहानुभूती आहे, मी त्यांचा हितचिंतक आहे. मी काही नेहमीच त्यांना भेटल्यावर म्हणतो कसं काय राव, असं कसं केलं तुम्ही. काही लोकांना मी विचारलं की काय परिस्थिती आहे, म्हटले दहशत आहे, दहशत. म्हटलं कसली दहशत? नाही म्हटले दहशत आहे. म्हटले आत्ताच मी कुठेतरी बसलो तर तिथं सहज काही तरुण कार्यकर्त्यांना विचारलं, म्हणजे दहशत आहे. आज MAHARASHTRA मध्ये याच्या पलीकडे नवी पिढी गेलेली आणि MAHARASHTRA तल्या कुठल्याही माणसाला तुम्ही सहज विचारलं की काय होईल पुढे, तर ती माणसं म्हणतात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचं पुन्हा सरकार MAHARASHTRA त करते. MAHARASHTRAतील आणि देशातील अनेक खासदार गेल्या 3-4 वर्षामध्ये कदाचित वेगवेगळे प्रश्न मांडत असतील संसदेत, पण सगळ्यात प्रभावी मांडणी संसदेमध्ये जर कोणी केली असेल देशातल्या खासदारांपैकी तर ती अमोल कोल्हे तुमच्या खासदारांनी केली. मला नाही म्हटले तळेगाव पासून चाकणपर्यंत ट्रॅफिक जाम असेल, पण मधनं इकडनं कुठून तरी त्यांनी घेऊन आले चाकणच्या MIDCतून. आज या प्रश्नाचा तोडगा, निर्णय, निकाल कुणी लावला? ठीक आहे, अमोल कोल्हे तुमच्या नसतील, इथनं जाणाऱ्या लाखो शिक्रापूर पासून पुण्याला जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली, इकडच्या बाजूनं इकडं पुण्याला जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली आणि तळेगावकडून शिक्रापूरकडे जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली. देशात कुठंही एवढ्या मोठ्या प्रमाणात वरून एलिव्हेटेड रस्ता कुठंही झालेला नाही, तो अमोल कोल्हेंनी करून दाखवलेला आहे. त्याचं भूमिपूजन होईल कधीतरी पुढच्या काळात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी कांद्याची 10,000 पिशवी आवक होऊन कांद्याला 1600 ते 2100 रुपये एवढा बाजारभाव मिळाला.
खेड तालुक्यातील पाईट येथील महाविद्यालयात खाद्य महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामस्थ आणि पाईट पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. खेड तालुक्यातील पुरेशा आरोग्य कर्मचाऱ्यांअभावी संपूर्ण आरोग्य यंत्रणा सलाईनवर आली आहे. कंत्राटी पद्धतीने भरण्यात आलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे तब्बल 4 महिन्याचे पगार रखडले असताना चालकांचे पगाराबाबत कायमची बोंबाबोंब सुरू आहे. ग्रामीण भागातील जनतेला वेळेत आरोग्य सेवा पुरेशा कर्मचाऱ्यांअभावी मिळत नसल्याचे वास्तव समोर आले आहे. खेड तालुक्यातील चासकमान धरण परिसरातील आदर्श गाव वेताळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत 3 वर्ष धुळखात पडलेली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून हे आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले. मात्र 7 कर्मचारी नियमित सेवा देत असतानाही गेले 4 महिन्यापासून त्यांचे पगार न झाल्याचे वास्तव समोर आले आहे. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. चाकण विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी बाबाजी राक्षे यांची तर उपाध्यक्षपदी अशोक परदेशी यांची निवड झाली.
मी बाबाजी एकनाथ राक्षे, चाकण विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चाकण. गेली 15 वर्षे मी या संस्थेवर संचालक म्हणून काम पाहिलं, व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहिलं आणि जे 7-8 वर्षापासून सुरेश भाऊचा शब्द होता, आता हयात नाही आहेत, तर त्यांच्या शब्दाला त्यांचा मला मानस होता की चेअरमनपद बनवायचा, पण ते गेल्यानंतर मला जो न्याय मिळाला आता 8-10 वर्षापासून, तर आज खरंच न्याय मिळाला. मी सगळ्या चाकणवासियांचं सहर्ष स्वागत करतो. सगळ्यांच्या सहकार्यातून झालो. मी जे चेअरमनपद मला मिळालं, सगळ्या लोकांची इच्छा होती की बाबाजीला चेअरमनपद मिळावं.
मी अशोक काशीराम परदेशी. आज आमची पंचवार्षिक निवडणूक खेड इथं पार पडली, चाकण विविध कार्य सहकारी सोसायटीची. मी मागच्या पंचवार्षिकला व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, पण आता बाबाजी राक्षे यांच्याबरोबर पण मला संधी मिळाली व त्यांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे, संचालकाचे व सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो.
चाकण विविध कार्यकारी सोसायटीमध्ये केवळ महिला म्हणून चेअरमन होण्यापासून रोखण्यात आल्याचा आरोप सोसायटीच्या संचालिका राजश्री राम गोरे यांनी केलाय.
या संस्थेला 76 वर्ष पूर्ण झाली आणि या 76 वर्षात एकही महिला चेअरमन आजपर्यंत झाली नाही आणि मी या चेअरमन पदासाठी इच्छुक.
काय म्हणाल्यात गोरे, पाहुयात.
नमस्कार, मी सौ राजश्री रामगोरे. माझं शिक्षण MCom पर्यंत झालेलं आहे. मी सोसायटीची संचालिका आहे. आज चेअरमन पदाची निवडणूक होती, त्यासाठी मी अर्ज भरला. या संस्थेला 76 वर्ष पूर्ण झालीत आणि या 76 वर्षात एकही महिला चेअरमन आजपर्यंत झाली नाही आणि मी या चेअरमन पदासाठी इच्छुक होते. मी आज अर्ज सादर केला, पण राजकीय दबावापोटी माझ्या अर्जाला कोणी सूचक अनुमोदकही होऊ शकलं नाही. याबद्दल मला खूप खंत वाटते आणि हा महिलांवर अन्याय होतोय. प्रत्येक क्षेत्रात महिलांना 33% आरक्षण आहे, परंतु इथं ते मिळू शकत नाही. त्याबद्दल मला खूप खंत वाटते. सुरुवातीपासून असा ठराव झाला होता की मताच्या क्रमवारीनुसार प्रत्येकाला संधी द्यायची आणि 2 त्याप्रमाणे दिले. आता तिसरा माझा क्रमांक होता, पण मी महिला असल्यामुळं मला डावलण्यात आले, याची मला खंत वाटते.
शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढलाय. चाकणमध्ये बुधवारी 27 डिसेंबर रोजी सायंकाळी आलेल्या या मोर्चास मोठा प्रतिसाद मिळाला. स्थानिक पदाधिकारी यांनी या मशाल मोर्चानंतर काय सांगितलंय पाहूया.
आपले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात आणि पुणे जिल्ह्यात शेतकरी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. त्याचं आगमन या ठिकाणी झालंय. थोड्या वेळापूर्वी राजगुरुनगरला सभा झाली. या ठिकाणी लोकांच्या जागृती, शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांविषयी करण्याचा प्रयत्न ते करतायत. आज या ठिकाणी मशाल मोर्चा काढून त्यांनी चाकण शहरातल्या नागरिकांना देखील आवाहन केलेलं आहे. 30 तारखेला या मोर्चाची सांगता जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून शेवटी होणार आहे. सभेत त्याचं रूपांतर होणार आहे. MAHARASHTRA त खासदारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करण्याची भूमिका पहिलीच ही पाळी असेल MAHARASHTRA त अलीकडच्या काळात, की ज्यांनी ग्राउंडवर येऊन उतरून लोकांच्या, शेतकऱ्यांच्या बरोबर या सर्व आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. मी डॉक्टर खासदार अमोल कोल्हे साहेबांचं अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असे संसद रत्न आहेत याचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंच्या या आक्रोश मोर्चाला पुढे यश निर्माण होईल असा विश्वास निर्माण करून त्यांनी ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या केलेल्या आहेत त्याकडे शेतकऱ्यांच्याकडे सरकार लवकर लक्ष देईल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय नामदार अमोलजी कोल्हे यांनी जे शेतकऱ्यांवरती अत्याचार आणि अन्याय जो झालेला होता त्यामध्ये कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारने थांबवलेली होती आणि त्यामध्ये MAHARASHTRAतल्या नव्हे तर देशातल्या तमाम शेतकरी बांधवांना जो दूध उत्पादक करणारा जो शेतकरी आहे त्या दुधाला हमी भाव मिळाला पाहिजे, यावरती तात्काळ निर्णायक भूमिका सरकारने जाहीर करायला पाहिजे होती. परंतु गेले 7 डिसेंबरपासून 27 डिसेंबरपर्यंत जो शेतकऱ्यांवरती अन्याय झाला त्या शेतकऱ्यां त्या झालेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये विरोधामध्ये आज महाविकास आघाडीने, मग त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस पक्ष असेल, या तिघांनी ह्या झालेल्या अन्यायाबाबत 1200 कोटी रुपयाचे नुकसान केंद्र सरकारने केलेले आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आणि केंद्रातल्या सरकारला जागा करण्यासाठी शिरूर लोकसभेचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आजचा हा मशाल मोर्चा काढला होता. राजगुरुनगर येथे प्रचंड मोठी जाहीर सभा झाली, तिथे देखील शेकडो शेतकरी बांधव म्हणजे राजगुरुनगरचे सर्वसामान्य नागरिक, युवा वर्ग प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यामध्ये चाकणमध्ये देखील जो मशाल रॅली जी काढण्यात आली त्यामध्ये देखील असंख्य अशा शेतकरी वर्गाने सहभाग घेऊन अमोलजी कोल्हे यांना पाठिंबा दाखवलेला आहे. आणि महाविकास आघाडीचा एक खासदारच नव्हे तर महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही, हे भाजप सरकारने याची गंभीररित्या नोंद घ्यावी एवढं मी बोलतो.
खासदार माजी खासदाराच्या बाबतीत जर का सांगायचं जर का झालं तर आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी माजी खासदारांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य केलं होतं की केवळ 15 वर्ष आपण नको ते दुखणं आपल्या तालुक्याने अंगावर घेतलं आणि गेले 50 वर्ष हा तालुका त्या माजी खासदारामुळे मागे नेला आहे.
आणि
परंतु एक कार्यक्षम आणि अभ्यासू असं नेतृत्व अमोल कोल्हेंच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला नव्हे ते शिरूर लोकसभा मतदारसंघाला मिळालेलं आहे. तालुक्यातील जनता निश्चितपणाने सद्विवेक बुद्धीने विचार करून या येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये अमोलदादा कोल्हे यांना प्रचंड बहुमतानेच नव्हे तर MAHARASHTRAतील सर्वात जास्त मताधिक्य खेड तालुका त्यांना देणार आहे. आणि विरोधकांनी आजच या मशाल मोर्चाचा आणि आजच्या सर्व रॅलीचा धसका घेतलेला आहे, परंतु त्यांना आता 2024मध्ये मतपेटीतून दिसेल खेड तालुक्यातील जनता काय करते आणि काय नाही.
आज महाविकास आघाडीतर्फे चाकण शहर महाविकास आघाडीने या ठिकाणी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी जी शेतकरी आक्रोश मोर्चा संपूर्ण शिरूर बारामती ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्याचा जो संकल्प केला होता त्याचा पहिला दिवस होता. खेड तालुक्यामध्ये आमचे तालुका अध्यक्ष विजयजी डोळस आणि महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष जे होते आणि जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते सर्व उपस्थित होते. मूळतः या आक्रोश मोर्चाला स्वतः प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आले होते आणि नंतर खेड राजगुरुनगरवरनं चाकणला आल्यावर मार्केट यार्ड ते माणिक चौकापर्यंत हा मोर्चा मशाल मोर्चा गेलेला आहे. तिथं आभार आमच्या जमीर भाई काजी यांनी मानले आणि एकंदर जे काय लोकांची भावना जी आहे ती या भाजप सरकारच्या विरोधी आहे आणि या मशाल मोर्चाला प्रचंड असा प्रतिसाद चाकण शहरातून भेटला आहे.
आज शेतकरी आक्रोश मोर्चा, मशाल मोर्चा आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित केला होता. त्या मोर्चासाठी MAHARASHTRA राज्य प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब, डॉक्टर अमोलजी कोल्हे आणि खेड तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष हिरामनजी सातकर असतील, शिवसेनेचे रामदास आबा घनवटे असतील, आमच्या काँग्रेस पक्षाचे विजूभाऊ डोळस असतील, त्याचप्रमाणे चाकण शहर अध्यक्ष आमचे सहकारी मित्र प्रशांत गोरे, मी स्वतः आणि शेखरदादा घोगरे हे सर्वच जण या ठिकाणी आज एकत्र येऊन आम्ही चाकणमध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन करून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ झाला असं म्हणलं तर वागवं ठरणार नाही. आणि उद्याच्या 2024च्या निवडणुकीसाठी 100 ना 1001% हा महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचा विजय होणार या आजच्या मोर्चावरून आपल्याला निदर्शनात येतंय. माजी खासदार फक्त बोल बच्चन बोल घेवड्यासारखं काम करतात, कुठलंच काम ते करत नाहीयेत. फक्त मी हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं. 15 वर्षे खासदार होते, चाकणसाठी फक्त घंटागाडी दिली होती आणि आता हे सांगतात मी अमुक केलं, मी फलानं केलं, मी बिस्तानं केलं. काही करता येत नाही. फक्त एक पत्र घ्यायचं, मुंबईला जायचं, मुख्यमंत्र्याला भेटायचं आणि मी केलं, काही केलं नाही. तुम्ही माझीच राहा, जास्त कामं जर तुमच्याच्यानी होत असतील, अशी जर मोठाली कोटीची कामं, तुम्हाला माझीच जनता ठेवणार आहे, कारण तुमच्या हातून अशीच मोठमोठाली कामं होऊ द्या माझी म्हणून. आणि माननीय डॉक्टर साहेब आहेत चांगली कामं संसदेमध्ये दणके आवाज उठवण्यासाठी. त्यासाठी चाकणकरांनी पूर्ण निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या पाठीमागं भक्कम उभं राहायचं आणि माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, यांचे हात बळकट करण्याचं काम 100% चाकणकर नागरिक करतील.
आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज खेड तालुक्यामध्ये शेतकरी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढला गेला. यामध्ये अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हे आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी खरोखरच शेतकऱ्यांची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय बिकट परिस्थितीतून आज शेतकरी जातोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, कांद्याची निर्यात या ठिकाणी सरकारने निर्यात बंदी केलेली आहे. त्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं आज लाखो रुपयांचं नुकसान या निर्णयामुळे होतंय. त्यामुळं या सरकारला जागा करण्याचं काम या मोर्चामधून नक्कीच या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शासनाला या निमित्तानं जाग येईल अशी आशा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतकऱ्याची अवस्था अक्षरशः बिकट झालेली आहे. शेतीमालाला भाव नाही आहेत, दुधाचे दर घसरत चाललेत आणि आत्ताच सरकारने जाहीर केलेल्या कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. या सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीने आज शेतकरी आक्रोश मोर्चाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आणि महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही संयुक्त महाविकास आघाडीने चाकणमध्ये भव्य अशा मशाल मोर्चाचे आयोजन केले होते आणि या भव्य अशा मशाल मोर्चाला मिळालेल्या प्रतिसादातून असं दिसतंय की भविष्यात पुन्हा अमोल कोल्हे हे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.
खेड तालुक्यातील अग्रगण्य चाकण पतसंस्थेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याबाबत संस्थेच्या अध्यक्ष आणि सचिव यांनी सभासदांना काय आवाहन केलंय पाहूया.
स्वर्गीय गुलाब शेठ गोरे यांच्या सभागृहामध्ये खेड तालुक्यातील एक अग्रगण्य पतसंस्था चाकण नागरी सहकारी पतसंस्थेचे सालाबादप्रमाणे 2024चे कॅलेंडरचं प्रकाशन करण्याचा सोहळा आज या ठिकाणी साजरा झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी आम्ही चांगल्यात चांगलं काम कॅलेंडर छापण्याचं आणि सर्व सभासदांना भेटन असं या ठिकाणी सगळं वाटप चालू आहे.
चाकण नागरिक सहकारी पतसंस्था खेड तालुक्यातील अग्रणी पतसंस्थेच्या 2024चे कॅलेंडरचे वितरणाच्या कार्यक्रमानिमित्त संस्थेचे चेअरमन सुनील नायकोडी, निलेश टिळेकर, नितीन गोरे, गिरीश गोरे, नवनाथ शेठ शेवकरी, गोरक्षक शेठ कांडगे, अशोक बिरदवडे, लक्ष्मण बापू वाघ, सुरेश शेठ कांडगे, बाळासाहेब साळुंके, महिला संचालका प्राजक्ता गोरे, साधना गोरे, राहुल परदेशी, निलेश जाधव, प्रकाश हरिभाऊ शेठ भुजबळ, अंकुश पवार, नितीन बोत्रे, सुभाष बबन गोरे. आम्ही सर्वजण सर्वांच्या हस्ते 2024चं कॅलेंडर प्रकाशन केलेलं आहे. तरी सर्व सभासदांना विनंती की 2024चं दिनदर्शिका संस्थेच्या कार्यालयातून घेऊन जाण्यात यावी ही नम्र विनंती संस्थेच्या वतीने.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 27 डिसेंबर 2023 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक घटलेली आहे. त्यामुळे बाजार भाव थोडे वाढलेले, थोडे म्हणजे चांगल्याच प्रमाणात वाढलेले, कारण की आवकच कमी असल्यामुळे बाजार भावामध्ये वाढ झालेली आहे. आज रोजी टमाटे असेल, टमाटे का मागील आठवड्यामध्ये एकदम भाव कमी होते, 15-20 रुपयापर्यंत होते. आज तीच टमाटी 35 ते 40 रुपये किलो झालेली आहेत. त्याचप्रमाणे मिरची असेल, मिरची कालसुद्धा 150 ते 160 रुपये किलो होती, ती मिरची आज 50 ते 60 रुपये किलो झालेली आहे. काळ्या मिरच्या 40 ते 50 रुपये किलो झालेल्या आहेत. परिस्थिती सध्या बिकट आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी नाही, त्याच्यामुळं आवक अतिशय कमी आहे.
चाकणमधील राक्षेवाडी येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली.
महाराजांना भगवान परमात्म्याविषयी असं नातं जोडण्याचा विचार मनामध्ये का आला असेल?
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.